कदाचित ही सगळी बातमी केल्याबद्दल. वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. आमदार ganesh naik हे नवी मुंबईत मनपा आयुक्तांच्या भेटीला पोहोचले. जामीन मंजूर झाल्यानंतर ganesh naik हे काही दिवस कुठेच दिसले नाहीत, पण ते आता पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं दिसतंय. विरोधकांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचलंय आणि माझ्यावरच्या झालेल्या आरोपांच्याबद्दल आपण लवकरच खुलासा करू असंही ganesh naik यांनी म्हटलंय. ganesh naik हे नवी मुंबई पालिका आयुक्तांच्या भेटीसाठी पोहोचले होते काही कामांसाठी. त्यांच्यासोबत त्यांचे काही सहकारी आणि नगरसेवक सुद्धा उपस्थित होते. त्या संदर्भात ganesh naik यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी.
भाजप आमदार ganesh naik त्यांच्यावर दोन गुन्हे दाखल झाल्यानंतर प्रथमच आपल्या कामकाजामध्ये सक्रिय झाले पाहिले. आज त्यांनी मनपा आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली आहे. आपल्यासोबत खुद्द भाजप आमदार ganesh naik आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, काय म्हणाल?
मीच बोल मीच बोलतो ना, गेल्या महिन्याभरात या शहरामध्ये जे वातावरण निर्माण झालं त्या बाबतीत माझी काय भूमिका आहे हे समजण्याकरता आपण उत्सुक असाल. जे माझ्यावर गुन्हे दाखल झाले ते षडयंत्राचा भाग आहे, राजकारणाचा भाग आहे, अन्यायकारक आहेत, हिडीस स्वरूपाचे ते सगळे व्यवहार आहेत. आणि म्हणून मी ह्या गोष्टीची ज्या घटकांनी केले त्याचा निषेध करतो. माननीय न्यायालयानं निश्चितपणे मला त्या ठिकाणी मुभा दिलेली आहे आणि न्यायालयाने मुभा देताना या विषयावर जास्त मी वक्तव्य करू नये अशा प्रकारच्या त्या ठिकाणी अटी शर्ती घातलेल्या आहेत. आणि म्हणून योग्य वेळी न्यायालय त्या गोष्टीचा निपटारा करेल, त्याच्यानंतर ह्या गोष्टीचं संपूर्ण स्पष्टीकरण करण्याकरता मी आपल्यासमोर येईन. तोपर्यंत आपण धीर धरावा अशी माझी नम्र विनंती.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिस बाबरसह विनय म्हात्रे, news eighteen Lokmat, Navi Mumbai.
वळूयात अन्य काही बातम्यांकडे. मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या केसालाही धक्का लागला तरी महाराष्ट्र पेटून उठेल असा इशारा दिलाय मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी. राज ठाकरे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून नांदगावकर यांना सुद्धा धमकीचं एक पत्र मिळालंय. त्यांनी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची भेट घेतली. भोंग्यांच्याबद्दलची भूमिका थांबवावी असा या पत्रात उल्लेख करण्यात आल्याचं नांदगावकर यांनी म्हटलंय.
की बाळा नांदगावकर ठीक आहे, परंतु राज ठाकरेंच्या जर केसाला धक्का लागला तर मात्र महाराष्ट्र पूर्ण पेटल्याशिवाय राहणार नाही. याची दखल राज्य सरकारने तर घ्यावीच, पण वारंवार मी सिक्युरिटी मागतोय राजसाहेबांसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी. राज्य सरकारने दखल घेतली आणि केंद्र सरकारने जरी दखल घ्यावी एवढं.